शंभर रुपयाले दीड किलो, लसण शंभर रुपयाले दीड किलो, गौराली कांदे शंभरले पाच किलो.
मार्केटमध्ये मशान शांतता दिसते पहा. मूर्त्या पहा, देवीच्या मूर्त्या आहेत, दिवे आहेत, पण गर्दी काहीच नाही आहे. स्मशान शांतता दिसते मार्केटमध्ये. ते कारण आपण पुढे चालून आपण यावर बोलणार आहोत. मित्र, आमच्या नेरमधल्या फटाका मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता, फटाका आपण जे तिकडे शांत मार्केट पाहिलं, कधीबात गर्दी नव्हती ना, तीच परिस्थिती इथं आहे. कारण फटाका मार्केटमध्ये दिवाळीच्या कमीत कमी पाच दिवसाच्या आधीपासून चिक्कार गर्दी असते. तुम्ही हे पाहू शकता, एवढी स्मशान शांतता फटाका मार्केटमध्ये आहे. उद्याची लक्ष उद्याचं लक्ष्मीपूजन आहे, आज एवढी गर्दी असते, एवढी काही गर्दी असते का पाय ठेवायला जागा नसते. आपण फटाका मार्केटमधल्या काही व्यापाऱ्यासोबत, दुकानदारासोबत सुद्धा बोलणार आहोत, आपण बोलणार आहोत. तर दादा, आपलं जे फटाका मार्केट आहे, आपल्या फटाका मार्केटमध्ये कमीत कमी दिवाळीच्या पाच दिवसाच्या आधी चिक्कार गर्दी असते. पण आज जर पाहिलं तर निव्वळ असं म्हणजे असं काही बाजार असल्यासारखं वाटत नाही, सण असल्यासारखं वाटत नाही. पूर्ण फटाका मार्केटमध्ये स्मशान शांतता आहे जशी तिकडे आहे. याचे कारण काय असू शकते?
शेतकरी बिचारा कटाळलेला आहे, शेतकऱ्याजवळ पैसेच नाही आले तर मजुऱ्या कशा वाढव?
म्हणजे मग शेतकऱ्याच्याच भरोशावर मार्केट आहे.
शेत- शेतकऱ्याच्याच भरोशावर पूर्ण नेर तालुका आहे.
हे जे दुकानं पाहता, या दुकानातली फारशी काहीच गर्दी नाही आहे, पण एक असं दुकान आहे का जिथं ग्राहक दिसतात. आपण फटाका दुकानदारांना आपण काही आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा एक मिनिट होता इकडे. सर नमस्कार भाऊ. आपल्या फटाका मार्केटमध्ये दिवाळीच्या पाच दिवसाच्या आधी फटाका मार्केटमध्येच नाही तर अख्ख्या नेरच्या मार्केटमध्ये चिक्कार गर्दी असते. आम्ही तिकडून आलेलो आहोत. पूर्ण स्मशान शांतता आहे मार्केटमध्ये, लोक नाही आहेत. म्हणजे आठवडी बाजाराच्या दिवशी जेवढे लोक असते त्याच्या निम्मे उद्या तर लक्ष्मीपूजन असताना सुद्धा आपल्या मार्केटमध्ये गर्दी नाही. तुमच्या तरी दुकानात ती चार पाच माणसं पाहिले, बरं वाटून राहिलं. तुमचा बरं मला वाटतं गल्ला चांगला असेल. याचे कारण काय आहे? मार्केटमध्ये गर्दी बिलकुल वसरल्यासारखी आहे. उद्याचं लक्ष्मीपूजन आहे, दिवाळीसारखा सण आहे, पण मार्केटमध्ये स्मशान शांततेचं कारण काय?
अं, आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित आहे, म्हणजे कृषीवर आधारित आहे.
आपण देशाचं सोडून देऊ थोड्या वेळासाठी, आपण आपल्या तालुक्याचा विषय करू.
तालुक्याची अर्थव्यवस्था
आपला तालुका आणि आपलं हे बाजारपेठ आहे नेरची, इथं बिलकुल शांतता आहे, याचं कारण
तालुक्याची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे आणि यावर्षी शेतकरी पूर्णतः अं, अतिवृष्टीमुळे कोलमडून गेला आहे. अं, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि त्यामुळे त्याचा सगळा परिणाम अं, या व्यापारावर झाला आहे. इव्हन्स काय म्हणतो, किराणा दुकान आणि अं, कापड मार्केटमध्ये यापेक्षा फारशी वेगळी स्थिती नसावी.
निश्चितच मित्रांनो, शेतकरी हा इथल्याच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आणि इथचे जे फटाका व्यापारी आमचे मित्र आहेत उमेश भाऊ इंगोले, यांच्याशी आपण बातचीत केली आहे. तर मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, आता मी उभा आहे आमच्या मार्केटमध्ये, नेर, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, हे ही जी लाईन आहे ना, ही मार्केटची मेन लाईन आहे आणि दिवाळीच्या कमीत कमी पाच दिवसाच्या आधी इथं रिग नसते, अशी पाय पाय ठेवायला जागा नसते, एवढी भयानक गर्दी असते. परंतु उद्याच लक्ष्मीपूजन आहे, परंतु मार्केटमध्ये काही गर्दी दिसत नाही. हे पाहू शकता, इथं फळे आहेत, इथं कापड आहेत, छोटे मोठे स्टॉल आहेत. इथं थांबण्यासाठी अशी चालतानाही जागा भेटत नाही, एवढी गर्दी पाच दिवसाच्या आधी असते. पण उद्याचं लक्ष्मीपूजन आलेलं आहे, पण मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता, आपण किराणा दुकानाची लाईन दाखवू. ही जरी समजा ज्याला दिवे म्हणतो आपण, मूर्त्या म्हणतो, फळ, फ्रूट, फळे जे काही सणावाराला लागते ते या मार्केटमध्ये भेटते, पण गर्दी नाही. आपण किराणा दुकानच्या लाईन मध्ये जाणार आहोत एक मिनिट. तर मित्रांनो, आपण किराणा लाईन मध्ये सुद्धा आलो आहे. किराणा लाईन जी आहे ना मार्केटमधली महत्वाची, म्हणजे मेन जो नेर शहरातला मेन एरिया आहे, एकदम शांतता आहे मार्केटमध्ये, काही नाही. आता एवढं मोठं आपण किराणा दुकान पाहतो इथं, इथे सुद्धा ग्राहकाची वर्दळ दिसत नाही. म्हणजे एकंदरीत आपली इथली जे मार्केट आहे, आपलं जे मार्केट आहे, आपली जे बाजार आहे, बाजारपेठ आहे, ही बाजारपेठ ग्रामीण भागातल्या किंवा जे ग्रामीण भागातले सामान्य लोक किंवा शेतकऱ्याच्या भरोश्यावर आहे, हे मान्य आहे तुम्हाला?
प्रश्नच नाही. इथं पूर्ण मजूर वर्ग असल्याच्या ना आणि सर्व्हिस लाईनचे लोक कमी असल्याच्या ना जे खेडे भाग विभाग खेडे विभाग आहे त्याच्यावरच आपलं पूर्ण मार्केट अवलंबून आहे.
तर ग्रामीण भागातल्या लोकांच्या आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर इथलं मार्केट अवलंबून आहे, इथला बाजारपेठ इथली अवलंबून आहे. आणि यावर्षीचं जे परिस्थिती शेतकऱ्याची नापिकीची अतिवृ अतिवृष्टीची झाली आणि शेतकऱ्याजवळ पैसे नसल्यामुळं निश्चितच या ठिकाणी काय होते का मार्केटमध्ये अशी गर्दी वसरलेली दिसते. कारण याच्यामध्ये तुम्हाला असं वाटते का सरकारकडून जी मदत भेटणार होती शेतकऱ्याला ते नाही भेटली, त्याच्यामुळे हा प्रकार आला?
नाही, तो तर हा विषय बरोबर आहे, पण माझ्या हिशोबानं निधी देणं हा दुय्यम भाग झाला. तुमच्या निधीची त्याला काहीच गरज नाही, त्याच्या मालाला तुम्ही हमी भाव द्या.
निश्चितच मित्रांनो, व्यापाऱ्याला सुद्धा कळतंय की शेतकऱ्याला जर मालाला भाव जर उत्पादन खर्चानुसार भेटले तर त्याला कुठल्याही कुठल्याही मदतीची गरज पडत नाही. चला आपण पुन्हा मार्केटमध्ये तिकडे सुद्धा जाऊ, खूप मोठं मार्केट आहे आमचं, आपण जाऊ. गर्दी सारखीच आहे, जास्त आहे की कमी आहे? गर्दी नसल्यामुळे पहा, एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगतो. हे जे सोनपापडीचे बॉक्स आहे यांनी एक येणाऱ्या ग्राहकासाठी भेट म्हणून, दिवाळीची भेट म्हणून इथं ठेवलेले आहे. परंतु यांनी जेवढे बॉक्स ठेवले त्याच्यातले अजूनही अर्धे बी मला वाटते संपलेले नसेल. म्हणजे यांनी शेवटी मला सुद्धा हे बॉक्स या ठिकाणी मी आलो भेट द्यायला, मी किराणा घ्यायला जरी नसून आलो तरी भेट आल्याला म्हणून यांनी मला एक ग्राहकामधला एक सोनपापडीचा बॉक्स सुद्धा मल्ले बापूंनी आम्हाला दिलेला आहे.
वीस रुपये तीन पाकिट प्रसाद फोटो.
काहून गर्दी नाही दिसून राहिली?
नाही, गर्दी नाही दिसू राहिली काही.
काहून
सकाळपासून लोक येऊच नाही राहिले, काय करणार आहे आता?
काहून लोकांजवळ पैसे नाही का?
लोक पैसे दिवाळीत आहे पण लोक येऊन नाही राहिले ना.
तर आता आलोय आपण कपडा मार्केटमध्ये. कपड्याचं जे नेरमधलं सर्वात मोठं शोरूम आहे वैशाली साडी सेंटर, तिथचे सुद्धा हालवाल आपण पाहायला आलो. आपण इथले जे दुकानचे मालक आहे कहाते काका, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहे. काका नमस्कार. काका, उद्याचं लक्ष्मीपूजन आहे. आपलं मार्केट असं आहे की पाच दिवसाच्या आधी चिकार गर्दी असते. आम्ही पाहत आलो पूर्ण मार्केट, मार्केटमध्ये तिकडे इकडे तरी थोडी गर्दी दिसते, पण पण तिकडे पूर्ण स्मशान शांतता तिकडे बस स्टँडच्या साईडला समजा मेन चौकाकडे. आणि तुमच्या दुकानात तुमचं दुकान चिकार भरून असते, असं पायटवाले जागा नसते, गिरायकाले गिरायक वेटिंगवर असते. तुमच्या दुकानात सुद्धा सात आठच गिरायक ग्राहक दिसून राहिले. ही मार्केटमधली एवढी अस्वस्थता, एवढं वसरलेलं मार्केट काऊन आहे?
एवढं वस्तू मार्केट, सोयाबीनचे भाव नाही, एकरी उत्पन्न उत्पन्न कमी आहे,
म्हणजे शेतकऱ्याजवळ पैसे नाही.
शेतकऱ्याजवळ पैसे नाही.
सोयाबीन मध्ये अतिवृष्टी झाल्याने दुष्काळ तर हा झाला, त्यात भाव नाही. असं काही आहे का, जर सरकारनं जे मदत जाहीर केली होती दिवाळीच्या आधी देणार होते, ती जर भेटली असती तर गर्दी निश्चित असती.
ते दिली नाही, दिवाळीच्या अगोदर दिली असती तर गर्दी वाढली.
हा, गिरीश भाऊ कहाते पण आहेत, लहान संचालक आहेत तिथले. काय वाटते दादा तुम्हाला?
सरकारनं जर दुष्काळी मदत जाहीर केलेली जर दिली असती तर कास्तकाराची दिवाळी चांगली झाली असती. काही ना काही फरक पडला असता थोडा बहुत. ॲव्हरेज तर काही.
निश्चितच मित्रांनो, आपण टॉपच्या शोरूम मध्ये आलेलो आहोत कपड्याच्या आमच्या मार्केटमधल्या. तर इथं ही गर्दी वसर गर्दीच नाही आहे. पाहू शकता माझ्या मागे हे टेबलवर लोक मावत सुद्धा नसते दिवाळीच्या चार दिवसा पाच दिवसाच्या आधी. पण हे पहा, इथं अजिबात गर्दी नाही. याचं कारण मुख्य आहे की नेर बाजारपेठ, यवतमाळ जिल्ह्यातलं नेर तालुक्याची ही बाजारपेठ आहे ना, ही फक्त आणि फक्त जरी म्हटलं तर हे आता सिद्ध होते की ग्रामीण भागातल्या सामान्य लोकांनी शेतकऱ्याच्या भरोश्यावर अवलंबून आहे. आणि शेतकरी हा कुठंतरी आर्थिक आर्थिक दृष्ट्या पुरा खचलेला आहे. त्याला कुठली मदत जी मिळणार होती शासनाची दिवाळीच्या आधी ती सुद्धा भेटली नाही. म्हणून एवढाले मोठे शोरूम जरी पाहिले तर वस-, वसरलेली गर्दी आहे. आपण पुढे जाऊ आणखी. थंडगार मार्केट आहे, कास्तकारच म्हणते. कास्तकाराचा काय विषय बोला तुम्ही? कास्तकाराला बोनस पाहिजे म्हणते. आता पहा अशी परिस्थिती आहे का, सर्वांना समजून राहिलं का कास्तकाराला पाहिजे बा? दुकानदारा दुकानदाराच्या दुकानात गिराकच आलं नाही, सगळे इकडे कास्तकार आहे, मजूर आहे, ग्राहक काही दिसत नाही.
काहीच नाही.
म्हणजे बा काहीच नाही. काहून दादा ग्राहक नाही का?
नाही, काहीच नाही.
काय म्हणता, काय कारण आहे याचं?
सोयाबीन पाणी
हा, पाऊस, सोयाबीन पिकलं नाही आहे ना म्हणून.
म्हणून.
आता मग आपलं काय, काय बाकीचे लोक आहेत ना, मग बाकीचे नोकऱ्यावाले वगैरे, हा
काही कामाची सुरू लोक पैशाला पाहिजे लोक.
बाकीचे काय
फक्त गरीब लोक एक नंबर. हा. कास्तकारी नाही कोणीच नाही काढत. हा.
लाईन जी आहे रेडीमेड कपड्याची आहे, पण इथंही सुद्धा मार्केटमध्ये गर्दी वसरलेलीच आहे. शांत मार्केट आहे. दिवाळी उद्याची आहे, म्हणजे उद्याचं लक्ष्मीपूजन आहे. आणि इथली परिस्थिती इथली अशी असते या नेर बाजारपेठेची की दिवाळीच्या आधी पाच दिवस चिक्कार गर्दी असते, परंतु उद्या येऊन ठेपलेली लक्ष्मीपूजन आणि मार्केटमध्ये ग्राहक नाही. दादा काय कारण आहे याचं?
माल वगैरे निघायचा आहे. सो- सोयाबीनला भाव कमी आहे.
माल तर निघाले आहेत, सोयाबीनला भाव कमी आहे, पिकी कमी आहे आणि अतिवृष्टीचं सावट.
पिकी कमी आहे.
काय वाटते काय तुम्हाला मार्केटमध्ये एवढी मंदी का?
हो, तेच पाऊस वगैरे.
हा? म्हणजे मेन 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 केंद्रबिंदू तुमचा शेतकरी आहे मार्केटचा.
शेतकरी शेतकरी याच्यावर सर्व.
शेतकरी नाही सुखी तर मग शे- मग शेतमजुराचे वांदे आहेत.
बरोबर बरोबर.
म्हणजे इथला जो पाठीचा कणा इथच्या बाजारपेठेचा शेतकरी आहे असं तुमच्या म्हणण्यातून सरळ सरळ तुमचं मत आहे, बरोबर आहे?
शेतकरी आहे. बरोबर बरोबर.
ग्रामीण भागातले लोक येतील बाजारपेठेतनी, बाजारपेठ चिकार भरेल, धंदे पाणी होईल, सर्व व्यवस्थित होईल. परंतु परिस्थिती अशी आहे का इथं शेतकरीचा कुठेतरी खचलेला आहे पैशाने, म्हणून तुम्हाला असं वाटते. म्हणजे निश्चितच मित्रांनो इथंही आपण जेवढे दुकानं फिरलो त्यांनी हेच सांगितलं का शेतकरी सध्या वाईट परिस्थितीत आहे आर्थिकदृष्ट्या आणि अतिवृष्टी आहे, अतिवृष्टी झाली, मालाला भाव नाही, हे तुम्ही सहमत आहे?
हो, शंभर.
आणि त्याच्यानंतर जी मदत भेटणार होती ती दिवाळीच्या आधी ते एक कारण आहे.
मिळाली नाही.
कदाचित मदत भेटली असती तर मार्केटमध्ये गर्दी राहिली.
कमी पडली असती तेवढं. मार्केटमध्ये रौनक राहिली असती.
तर एकंदरीत सर्व टोटली मार्केटची मित्रांनो हीच परिस्थिती आहे. बाजार घेतला, एवढी मोठी दिवाळी एवढ्या थैलीत काय बाजार नेऊन राहिले?
हा, घेतला बाजार. खूप महाग आहे, खूप महाग आहे, खूप महाग आहे.
मागले पैसे नाही का?
पैसे नाही आहे. आणि एक तर मोदी सरकार पैसे देऊन
असं काय?
या मी थोडे खाली घेऊन फिरू राहिलो.
नाही राहिली.
हा, काय झालं काका?
अरे दुपारचे पैसे तो म्हणे मोदी दिले नाही ना बा, थोडे घेऊन खाली फिरू राहिलो.
दिवाळीला पैसे देतो म्हणे, पैसे दिले नाही, मदत
हो, असं दिले नाही. मध्ये टाकून टाकतो तुला टाकून नाही राहिला ना.
हा
आणि झोरे खाली घेऊन फिरून फिरा सांगू राहिलो.
हे बा, जोरे जोरे थैले जे असते बाजाराच्या खाली घेऊन फिरून राहिलो म्हणते, काऊन का मदत आम्हाला भेटली नाही, जे शेतकऱ्याला मदत पाहिजे होती.
मानतो म्हणून आम्ही निश्चित फिरू राहिलो, निश्चित फिरू राहिलो म्हटलं आम्ही.
हा काय झालं? काय निषेध करून काय भेटणार आहे आपल्याला? काहीतरी भेटलं पाहिजे ना. हा आता झोरा कसा भरसान तुम्ही?
ठीक नाही काही पैसे दिले काय करणार?
मग रांगोळीचे कलर मस्त आहे का?
हा, पण गिरायकच नाही ना, गिरायकच नाही ना.
हा ऐकून ऐकून जरा टोपल्या भरल्या भरल्या का सकाळपासून? आता मला वाटतं दोन वाजून गेले.
काल कालपासूनच कालपासूनच तसे आहेत.
कालपासून टोपल्या भरल्या, कालपासून आता दोन वाजले.
हा, मग
काहून गिऱ्हाईक काहून नाही? मूर्त्या आहे, रांगोळ्या आहे,
काय नाही, खेड्यापाड्याच्या भरोशावर दुकानदारी आहे गावातली.
खेड्यापाड्याच्या भरोश्यावर दुकानदारी आहे, लोक कास्तकार मजूर पैशाचे वांदे आहे.
काय ते त्याच्यामध्ये आवकच नाही ना. सोयाबीन निघून नाही राहिलं, काहीच नाही निघून राहिलं, भाव नाही.
सोयाबीन निघाला पण भाव नाही, विकलंही नाही, मजुरातले नाही आणि कास्तकाराले नाही.
हा, पाण्यानं गेम केला
तुमच्या पा भाऊ इथं कालपासून टोपल्या भरलेल्या रांगोळीच्या जबरदस्त कलरच्या रांगोळ्या आहे, पण ग्राहक नाही मार्केटमध्ये. मशान काय म्हणते त्याला, मशान शांतता परत पसरलेली आहे. ह्या रंगाच्या रांगोळ्या आहे ना, हे पा जशाच्या तशा भरल्या आहे म्हणते कालपासून, ग्राहक नसला.
काल.
ही परिस्थिती मार्केटमध्ये आहे. ही आहे अर्थव्यवस्था शेती आणि शेतकरी आणि शेतमजुराच्या भरोश्यावरती. हा जो पॉईंट आहे हा पॉईंट सर्वात जास्त गर्दी असणारा पॉईंट असते. आणि दिवाळी मी परत सांगतो, बार बार सांगतो तुम्हाला, उद्याची लक् उद्याचं लक्ष्मीपूजन येऊन ठेपलं, दिवाळीच्या पाच दिवसाच्या आधी चिक्कार गर्दी असणार हे मार्केट आहे. तुम्ही पाहू शकता आता इथं अख्खा दिवस निघून गेला, रांगोळ्यावाल्यांच्या रांगोळ्याच्या टोपल्या रंगीत रांगोळ्याच्या तशाच्या तशाच भरलेल्या आहे. इथं मालपाळ ज्यांचा जे मूर्त्या आहेत, देवीच्या मूर्त्या आहेत, जशाच्या तशा फुल दिसते. आणि तुम्हाला गर्दीवरून माहित पडते, गर्दी पाहू शकता तुम्ही, गर्दी काय आहे ते. नाही तर इथं पाय इथंही पाय ठेवायला हा नगर परिषदचा जो मेन एरिया आहे मार्केटचा, हा मेन एरिया आहे आणि या मेन एरियातच तुमची सर्व गर्दी वसरलेली दिसते, हे पाहू शकता. मार्केटमध्ये अजिबात गर्दी नाही आहे. याचं एकमेव कारण सांगितलेलं आहे, जिथं जिथं आम्ही गेलेलो आहोत, ज्या ज्या दुकानदाराकडे आम्ही गेलेलो आहोत, त्यांनी एकच कारण सांगितलं का या मार्केटचा, या बाजारपेठेचा आर्थिकदृष्ट्या पाठीचा कणा जे आहे ते शेतकरी आहे. आणि सध्या शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या दुरुस्त नाही आहे, आर्थिकदृष्ट्या खचलेला आहे, तेच कारण आहे. इथं आपले मित्र आहेत, काळे भाऊ सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा स्टॉल लागेल. नमस्कार भाऊ. आम्ही पूर्ण मार्केट फिरत आहोत. पूर्ण जसं आपलं मार्केट म्हणजे दिवाळीच्या आधी पाच दिवस चिकार गर्दी असणार असते आणि हे जे मार्केट आहे मेन मार्केट आहे, आपल्या शहराचं मेन मार्केट आहे. परंतु हे वर्ष असं दिसून राहिलं, माझं माझ्या निदर्शनात आलं म्हणून मी हे शूट करतोय, असं दिसते की सकाळपासून इथं गर्दीच दिसत. उद्याचं लक्ष्मीपूजन आहे, गर्दी कुठे गेली याचं कारण काय
बरोबर. शेतकरी.
आहे? तुम्ही ज्याला ज्याला विचारसाल ते हेच म्हणन की आर्थिक आर्थिक दृष्ट्या शेतकरी हा खलास झालेला आहे, शेतकरी अतिवृष्टीनं खलास झालेला आहे, शेतकरी शेतमालाच्या कमी भावानं पडलेल्या भावानं खलास झालेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी जी आर्थिक मदत शासनाकडून दिवाळीच्या आधी भेटणार होती ती सुद्धा भेटलेली नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या खिशात पैसे नसल्यामुळे ही स्मशान शांतता या मार्केटमध्ये आहे. मित्रांनो, आपण इथंच थांबणार आहोत, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय बळीराजा. मी गणेश आप्पा आपले आपला निरोप घेतो.